नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशभरात कोळसा वाटपासंदर्भातलं शक्ती धोरण आखायला तसंच दहा अणुभट्ट्या उभारणीला केंद्र सरकारची मंजुरी. पहिल्या अपत्यासाठी मातेला सहा हजार रुपये आर्थिक लाभ देणाऱ्या योजनेवर केंद्रीय मंत्रिमंडळाकडून शिक्कामोर्तब. डाळीच्या साठवणुकीवरची मर्यादा काढून टाकण्याचे केंद्र सरकारचे राज्यांना निर्देश, शेतकरी हितासाठी निर्णय घेतल्याचं अन्नमंत्र्यांचं प्रतिपादन. माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव प्रकरणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडून उद्या दुपारी निकाल. कुपोषणावर उपाययोजनेसाठी राज्यातल्या पहिल्या ग्रामीण पोषण पुनर्वसन केंद्राचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नंदुरबारमध्ये उद्घाटन. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधी पक्षांची संघर्ष यात्रेदरम्यान सरकारवर प्रखर टीका, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर शिवसेनाही आक्रमक. विशेषतः ग्रामीण भागांपर्यंत क्रीडा संस्कृती पोहोचवण्यासाठी केंद्रीय क्रीडा मंत्रालय काम करत असल्याचं केंद्रीय क्रीडा मंत्र्यांचं प्रतिपादन. आणि अरुणाचल प्रदेशची गिर्यारोहक अंशु जामसेन यानं सहा वर्षात चौथ्यांदा एव्हरेस्ट शिखरावर फडकवला तिरंगा. नमस्कार, बातम्या विस्ताराने. देशभरात विजेच्या पुरवठ्यात वाढ व्हावी या दृष्टीने केंद्रीय मंत्रिमंडळाने आज महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. केंद्रीय मंत्रिमंडळाने आज शक्ती हे नवं कोळसा वाटप धोरण आणण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. यामुळे कोळसा वाटपात पारदर्शकता यायला मदत मिळणार आहे. तसंच स्वदेशी बनावटीच्या दहा अणुभट्ट्या उभारण्याच्या प्रस्तावालाही केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. प्रत्येक अणुभट्टीची क्षमता सातशे मेगावॅट वीज निर्मितीची असून यामुळे सात हजार मेगावॅट क्षमता वृद्धी होणार आहे. तसंच स्वच्छ ऊर्जा निर्मितीलाही चालना मिळणार आहे, अशी माहिती ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकार परिषदेत दिली.
Pressurised heavy water reactors P H W R दस यूनिट भारत के खुद के बनाए हुए प्रेशराइज्ड हैवी वाटर रिएक्टर्स, जिसकी कुल क्षमता सात हजार मेगावाट रहेगी, ऐसे दस सात सौ मेगावाट के एक एक दस रिएक्टर्स भारत लगाएगा परमाणु ऊर्जा को उत्पादन करने के लिए। हमने कोयले की जो लिंकेज दी जाती थी पहले, जो एक प्रकार से नोटिफाइड प्राइस पे कोल दिया जाता था अलग अलग कंपनीज को, और उसका लाभ फिर वो कंपनी ले सकती थी और उसका लाभ सीधा उपभोक्ता को जाए, इसको सुनिश्चित करने का कोई तरीका नहीं था। उसके समक्ष हमने एक नई कोयले की लिंकेज पॉलिसी बनाई है जिसका नाम है शक्ति। शक्ति यानी scheme for harnessing and allocating koyla. अब कोयला with a K will become the new word in the English lexicon. Transparently in India. Scheme for harnessing and allocating koyla transparently in India, Shakti.
स्तनदा मातेला पहिल्या अपत्यासाठी सहा हजार रुपये देणाऱ्या मातृत्व लाभ योजनेलाही केंद्रीय मंत्रिमंडळाने आज मंजुरी दिली. हा उपक्रम आता देशाच्या प्रत्येक जिल्ह्यात राबवण्यात येणार असून मातेला पुरेशी विश्रांती घेता यावी आणि पोषक आहारापासून ती वंचित राहू नये यासाठी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. वेतन बुडू नये यासाठी अनेक कष्टकरी महिला विश्रांती घेण्याचं टाळत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला.
और आज भारत ने इस B P S action fifteen report जिसमें लिखा गया था developing a multilateral instrument to modify all these bilateral tax treaties, ये कंक्लूड हुआ है और भारत भी उसमें उसके समक्ष अपने मंजूरी दे रहा है।
काळ्या पैशाचं उच्चाटन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय करारावर स्वाक्षरी करण्याच्या निर्णयालाही आज मंत्रिमंडळाने मान्यता दिली.
We are signing this multilateral agreement, जिससे इस प्रकार के लूपहोल्स को रोक दिया रोका जा सकेगा और ट्रीटी अब्यूज जहां जहां पे हो रही है उसके ऊपर पाबंद आ जाएगा।
मनमाड जळगाव दरम्यान तिसरी विद्युत रेल्वे मार्गिका बांधण्याच्या प्रस्तावालाही केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. येत्या पाच वर्षात हा प्रकल्प पूर्ण होणं अपेक्षित आहे. डाळीचं ताजं उत्पादन घेऊन बाजारात उतरलेल्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळवून देण्याच्या दृष्टीने राज्यांनी ताबडतोब सर्व डाळींच्या साठवणुकीवरची मर्यादा काढून टाकावी असे निर्देश केंद्र सरकारने आज दिले. केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी ट्विटरद्वारे ही माहिती दिली आहे. डाळींच्या भावातली घसरण लक्षात घेऊन पुरेसा पुरवठा करता यावा यासाठी शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतल्याचं पासवान यांनी स्पष्ट केलं आहे. गेल्या दोन वर्षातल्या विविध उपाययोजनांमुळे देशातलं डाळ उत्पादन वाढलं आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयात उद्या दुपारी साडेतीन वाजता कुलभूषण जाधव प्रकरणाचा निकाल जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. न्यायालयाने सोमवारी भारताच्या याचिकेची सुनावणी घेतली. त्यावेळी भारत आणि पाकिस्तान उभय देशांनी आपली बाजू मांडली.
भारतीय नौदलाचे माजी अधिकारी असणाऱ्या कुलभूषण जाधव यांच्यावर हेरगिरीचा आरोप ठेवून पाकच्या लष्करी न्यायालयाने त्यांना फाशीची शिक्षा सुनावल्याविरुद्ध भारताने आंतरराष्ट्रीय न्यायालयात दाद मागितली होती. देशातल्या स्वच्छ रेल्वे स्थानकांच्या अ एक श्रेणीत पुणे स्थानकाने नववं स्थान पटकावलं आहे. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज स्वच्छ रेल स्वच्छ भारत योजनेअंतर्गत नवी दिल्लीत ही यादी जाहीर केली. यादीत अ श्रेणीमध्ये अहमदनगर तिसऱ्या तर बडनेरा सहाव्या स्थानावर आहे. रेल्वे स्थानकांवर स्वच्छतेविषयी होत असलेल्या सुधारणांबाबत समाधान व्यक्त करत प्रभू यांनी पुणे, बडनेरा आणि लोणावळा स्थानकांचं विशेष कौतुक केलं. या यादीत मुंबई उपनगरीय रेल्वेच्या Vandre, Mumbai Central, Mumbai C S T, Kalyan, Thane, Dadar आणि पनवेल या सात स्थानकांचा समावेश आहे. अतिदुर्गम भागातील कुपोषणाची समस्या दूर करण्यासाठी नंदुरबार इथं उभारण्यात आलेल्या राज्यातल्या पहिल्या ग्रामीण पोषण पुनर्वसन केंद्राचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. युनिसेफच्या माध्यमातून मोलगी इथे हे केंद्र उभारण्यात आलं असून अतिदुर्गम भागातली कुपोषणाची समस्या दूर करण्यासाठी हे केंद्र उपयुक्त ठरेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. मोलगी इथल्या केंद्रात सहा वर्ष वयापर्यंतच्या कुपोषित बालकांचा सर्वांगीण शारीरिक विकास होण्यासाठी उपचार करण्यात येणार आहेत. तसंच मातेला आरोग्य सुविधा पुरवण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याविषयी सरकारने दिलेल्या आश्वासनाचं काय झालं असा सवाल माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. ते आज रत्नागिरीत संघर्ष यात्रेच्या वेळी बोलत होते. संघर्ष यात्रेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नारायण राणे, अजित पवार, सुनील तटकरे, धनंजय मुंडे आदी नेते सहभागी झाले होते. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सरकारच्या कारभारावर टीका केली.
नुसत्या माझ्या कोकणात नाहीये, उभ्या महाराष्ट्रात चांद्यापासून बांद्यापर्यंत जागा रिक्त आहेत. सरकार काय झोपलंय का? एकीकडे तरुणांना नोकऱ्या नाही आणि एकीकडे जागा रिक्त आहेत, का जागा भरल्या जात नाही? उलट त्याच्यामध्ये काहीतरी थातूर मातूर उत्तरं त्या ठिकाणी दिली जातात आणि वेळ काढून दिली जाते.
तर नारायण राणे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सर्व पक्ष एकत्र आल्याचं प्रतिपादन केलं.
उद्देश तुम्ही ओळखला पाहिजे की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय असो, समाजवादी असो, शेकाप असो, हे सगळे एकत्र आले आहेत फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी.
या सरकारच्या कार्यकाळात तरुण शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढल्याचा आरोप सुनील तटकरे यांनी केला. भास्कर जाधव यांनी कोकणातल्या शेतकऱ्यांच्या व्यथा मांडत सरकारवर तोफ डागली. विविध नेत्यांनी शिवसेनेची भूमिका दुटप्पी असल्याचा आरोप केला. याआधी आज संघर्ष यात्रेच्या चौथ्या टप्प्याला किल्ले रायगड इथे प्रारंभ झाला. यावेळी शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्यावर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादनही करण्यात आलं. पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी सर्वच पक्षांची जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. आज संध्याकाळी कामोठे इथे शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपब्लिकन सेना या महाआघाडीची जाहीर प्रचारसभा घेण्यात आली. विधानपरिषद विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील, शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष काशीनाथ निकाळजे आदी नेते उपस्थित होते. यावेळी उमेदवारांनी आपल्या वचननाम्यांबद्दल माहिती दिली. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शिवसेना मोर्चा काढणार असल्याचा इशारा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज नाशिकमध्ये दिला. शिवसेना येत्या शुक्रवारी नाशिकमध्ये कृषी अधिवेशन घेणार असून त्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नेत्यांनी नाशिकमध्ये शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी सुभाष देसाई बोलत होते. शेतकऱ्यांचा संप फोडण्याचा प्रयत्न सरकारने केला असून ते शिवसेनेला मान्य नाही, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी शिवसेनेची भूमिका यावेळी मांडली. सरकारमध्ये जरी आम्ही असलो तरी चुकीच्या कामांना विरोधच करणार आणि त्यात काही गैर नाही. न्याय आणि शेतकऱ्यांसाठी लढा देण्यासाठी याच विचारांच्या कोणत्याही व्यक्तींना सोबत घेऊ, असंही राऊत म्हणाले. शहरी भागात स्थावर मालमत्तेच्या कन्व्हेन्स डीड अर्थात अभिहस्तांतरणासाठी मुद्रांक शुल्क आकारण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला शिवसेनेने विरोध दर्शवला आहे. या संदर्भात उद्या मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन निर्णय मागे घेण्याची मागणी करणार असल्याचं शिवसेना नेते आणि पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी आज सांगितलं. सरकारने योग्य प्रतिसाद दिला नाही तर सत्तेत असूनही आंदोलन करण्याचा इशाराही कदम यांनी आज दिला. सरकारच्या या निर्णयाला काल मंत्रिमंडळ बैठकीत शिवसेनेने विरोध करूनही तसा निर्णय घेतल्याबद्दल कदम यांनी संताप व्यक्त केला. शेअर बाजारात सलग तिसऱ्या सत्रात विक्रमाची नोंद झाली आहे. परदेशी गुंतवणुकीचा ओघ, मान्सूनबाबतचं शुभ वर्तमान यामुळे मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज दिवसअखेर शहात्तर अंकांची वाढ होऊन तो तीस हजार सहाशे एकोणसाठ या उच्चांकावर बंद झाला. बाजारात सुरुवातीला निर्देशांकात घसरण झाली होती, मात्र त्यानंतर निर्देशांकात वाढ होऊन तो तीस हजार सहाशे ब्याण्णव या दिवसभरातल्या उच्चांकावर पोचला. त्यानंतर नफेखोरीमुळे निर्देशांकात काहीशी घट झाली. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही तेरा अंकांची वाढ होऊन तो नऊ हजार पाचशे सव्वीस अंकावर बंद झाला.
क्रीडा संस्कृती विशेषतः ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्रीय क्रीडा मंत्रालय काम करत आहे, असं केंद्रीय युवा आणि क्रीडा खात्याचे मंत्री विजय गोयल यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत बोलत होते. सतरा वर्षांखालील फिफा फुटबॉल विश्वचषक स्पर्धेसाठी नवी मुंबईतल्या डी वाय पाटील स्टेडियमच्या तयारीचा आढावा त्यांनी घेतला. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
कि FIFA under seventeen world cup Hindustan में होने जा रहा है छह अक्टूबर से लेकर अट्ठाईस अक्टूबर तक। और इस फीफा फुटबॉल के माध्यम से हम पूरे देश के अंदर फुटबॉल का बुखार, फुटबॉल फीवर लाना चाहते हैं। करीब चौबीस टीमें इसके अंदर सिक्स कॉन्टिनेंट से पार्टिसिपेट करेंगी, बावन मैचेस होंगे। ओपनिंग सेरेमनी दिल्ली के अंदर होगी और क्लोजिंग सेरेमनी कलकत्ता के अंदर होगी। इस FIFA world cup under seventeen football के माध्यम से हम पंद्रह हजार स्कूल्स को टच कर रहे हैं फुटबॉल के साथ, और मिशन इलेवन मिलियन यानी इलेवन मिलियन बच्चों तक हम पहुंचेंगे।
फुटबॉलला प्रोत्साहन मिळावं यासाठी मुंबईतल्या अंधेरी इथल्या क्रीडा केंद्रामध्ये मिशन इलेव्हन मिलियन फेस्टिवलचं उद्घाटनही आज सकाळी गोयल यांनी केलं. अरुणाचल प्रदेशातल्या बोमडिला इथल्या गिर्यारोहक अंशु जामसेनपा हिने जगातल्या सर्वोच्च अशा एव्हरेस्ट शिखरावर पुन्हा एकदा तिरंगा फडकवला आहे. याआधी मे दोन हजार अकरामध्ये दहा दिवसात दोन वेळा तर मे दोन हजार तेरामध्ये तिसऱ्यांदा तिने एव्हरेस्ट शिखर पादाक्रांत केलं होतं. त्यामुळे एव्हरेस्ट शिखर सर करण्याची बत्तीस वर्षीय अंशूची ही सहाव्या वर्षात चौथी वेळ आहे. अरुणाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी अंशूचं अभिनंदन करत पुढच्या एव्हरेस्ट वारीसाठी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. हवामान. देशाच्या अनेक भागात उष्णतेची लाट आहे. विदर्भातही उष्णतेची लाट असून उद्याही तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणात हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान सेल्सिअस अंशांमध्ये मुंबई चौतीस आणि अठ्ठावीस, नागपूर पंचेचाळीस आणि बत्तीस, पुणे अडतीस आणि चोवीस, औरंगाबाद चाळीस आणि सव्वीस, नाशिक सदतीस आणि तेवीस, कोल्हापूर छत्तीस आणि चोवीस, रत्नागिरी तेहतीस आणि सत्तावीस, सोलापूर एक्केचाळीस आणि सत्तावीस आणि अमरावती बेचाळीस आणि एकोणतीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशभरात कोळसा वाटपासंदर्भातलं शक्ती धोरण आखायला तसंच दहा अणुभट्ट्या उभारायला केंद्र सरकारची मंजुरी. पहिल्या अपत्यासाठी मातेला सहा हजार रुपये आर्थिक लाभ देणाऱ्या योजनेवर केंद्रीय मंत्रिमंडळाकडून शिक्कामोर्तब. डाळीच्या साठवणुकीवरची मर्यादा काढून टाकण्याचे केंद्र सरकारचे राज्यांना निर्देश. शेतकरी हितासाठी निर्णय घेतल्याचं अन्नमंत्र्यांचं प्रतिपादन. माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव प्रकरणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडून उद्या दुपारी निकाल. कुपोषणावर उपाययोजनेसाठी राज्यातल्या पहिल्या ग्रामीण पोषण पुनर्वसन केंद्राचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नंदुरबारमध्ये उद्घाटन. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधी पक्षांची संघर्ष यात्रेदरम्यान सरकारवर प्रखर टीका. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर शिवसेनाही आक्रमक. मंत्र्यांचं प्रतिपादन. आणि अरुणाचल प्रदेशची गिर्यारोहक अंशु जामसेनपानं सहा वर्षात चौथ्यांदा एव्हरेस्ट शिखरावर फडकवला तिरंगा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.